shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेने मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकबाकी वसुलीसाठी विशेष मोहीम सुरू केली आहे. थकबाकीदार मालमत्ता धारकांना जानेवारी अखेरपर्यंत शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत देण्यात आली आहे. आतापर्यंत सुमारे चार हजार सातशे थकबाकीदारांनी याचा लाभ घेतला आहे. त्या माध्यमातून चार पूर्णांक साठ कोटी रुपये वसूल झालेले आहे. थकबाकीदारांकडून थंड प्रतिसाद असल्याने महापालिकेने जप्ती कारवाई सुरू केली. शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत घेण्यासाठी अखेरचे दोन दिवस शिल्लक राहिले आहे. त्यामुळे थकबाकीदार मालमत्ता धारकांनी सवलतीचा लाभ घेऊन तत्काळ थकीत कराचा भरणा करावा व जप्तीची कारवाई टाळावी असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहरात सांस्कृतिक संकुल उभे राहावे यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात येईल व संबंधित विभागाचे मंत्री, नाट्य परिषदेचे पदाधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांसमवेत लवकरच बैठक घेण्यात येईल. त्याचप्रमाणे राज्यातील विद्यापीठांमध्ये कला आणि नाट्यशास्त्र विभागांना अधिकचा निधी मिळावा यासाठी प्रयत्न करू अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली. शंभराव्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी प्राध्यापक राम शिंदे बोलत होते. शहराच्या औद्योगिक विकासाच्या दृष्टिकोनाने अहिल्यानगरमधील एम I D सीत सुविधा निर्माण करून उद्योग विस्ताराकरता जागा उपलब्ध करून द्यावी व स्वतंत्र पोलीस स्टेशनची मागणी महाराष्ट्र मेकॅनिकल इंजिनियर असोसिएशनचे हरजीत सिंग वधवा यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी उद्योजक आमीचे अध्यक्ष जयद्रथ खाकाळ, सुमित लोढा, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अतुल दवांगे आदी उद्योजक उपस्थित होते. एका कार्यक्रमानिमित्त शहरात आलेले उद्योगमंत्री सामंत यांची भेट घेऊन शहराच्या एम I D C मधील प्रश्नांबाबत वधवा यांनी लक्ष वेधले. यावेळी सामंत यांनी संबंधित एम I D सीच्या अधिकाऱ्यांशी तातडीने चर्चा करून सदरील प्रश्न सोडवण्याबाबत सूचना केल्या आहेत. सावेडी येथील झोपडी कॅन्टीन या इमारतीमध्ये मंजूर नकाशामधील जी पार्किंगची जागा आहे त्या पार्किंगच्या जागेमध्ये इमारत मालकाने सदरील जागा ही गोडाऊनसाठी भाड्याने दिलेली आहे व त्यामुळे या इमारतीला कुठेही पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे तिथे येणारे वाहन चालक हे रस्त्यावरच पार्किंग करत आहे. त्यामुळे या महामार्गावर वाहतूक कोंडी होत आहे. याबाबत मनपाकडे वारंवार निवेदन देऊनही अद्याप कोणतीच कार्यवाही झालेली नाहीये. या इमारतीच्या दोन्ही बाजूस असलेल्या इमारती या रोडच्या मध्यापासून जास्त अंतरावर असून सदरील इमारत ही रोडपासून कमी अंतरावर बांधलेली दिसून येत आहे. तरी संबंधित इमारतीवर जाणीवपूर्वक कारवाई न करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर तत्काळ बडतर्फीची कारवाई करा आणि इमारतीची मिळालेली मंजुरी ही योग्य आहे की नाही याचे मोजमाप करून तातडीने चौकशी होणे गरजेचे आहे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांना निवेदन देऊन केली आहे.
शहरातील नेहरू मार्केटच्या जागेची खासदार निलेश लंके यांनी पाहणी केली, तर पूर्वीच्या नेहरू मार्केटमधील ओटेधारक, भाजीपाले विक्रेते आणि गाळेधारक यांच्याशी चर्चा करून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. यावेळी नेहरू मार्केटच्या ओटेधारक, भाजी विक्रेते आणि गाळेधारकांनी महापालिकेने तयार केलेली भाजी मंडळीसह तीन मजली व्यापारी संकुल बांधण्याच्या आराखड्यात योग्य जागा मिळण्याची मागणी केली आहे. या संदर्भात खासदार निलेश लंके यांनी उद्या आयुक्तांसह नेहरू मार्केटच्या ओटेधारक व भाजी विक्रेते व गाळेधारक यांच्यासह बैठक घेऊन त्यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.